नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. आपल्याला माहिती आहे लक्ष्मी माता कुठे वास करतं आणि जिथे अलक्ष्मीचा वास असतो तिथे खरंच लक्ष्मी राहतं का? नाही. आज छोटीशी कथा एका सेठजींची तुम्हाला सांगणार आहे. होऊ शकते तुम्ही कधी सोशल मीडियावरती ही कथा ऐकली असेल. माहिती आहे ना, जिथे अन्नाचा अपमान होत नाही, ज्या घरामध्ये कधीही कटकट नसतं, वाद नसतं, तिथे लक्ष्मी माता साक्षात येते. मग असेच एक गुजरातमध्ये सेठजी होते. त्या सेठजींना लक्ष्मी एक दिवस स्वप्नामध्ये येऊन म्हणतं की मी तुझ्या घरी येणार आहे आणि तुझा नाश होणार आहे. तेव्हा सेठजी झोपेतनं उठले आणि त्यांनी विचार केला की विनाश होणार आहे म्हणजे साक्षात अलक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये होणार आहे, आपण भिकारी होणार आहे आणि लक्ष्मी माता जाणार आहे. त्याच दिवशी सेठजींनी विचार केला की उद्यापासनं सगळ्यांनी आपले नियम फॉलो करायचे. सेठजींनी काय केलं, त्या दिवसपासून म्हटलेलं आहे की कोणत्याच गोष्टीवरती नकारात्मकताचा विचार मी करणार नाही, कारण अलक्ष्मी जर येत आहे तिथे नकारात्मकता आहे. मग त्यांच्याकडे त्यांच्या दोन सुना होत्या, त्यांनी खिचडी बनवली रात्री. त्या खिचडीमध्ये मीठ खूप जास्त झालं आणि पहिलीने खिचडी बनवली तर मीठ टाकलं. दुसरी जेव्हा किचनमध्ये आली तिने टेस्ट करून बघितलं नाही, तिने परत त्याच्यामध्ये मीठ टाकलं. मग रात्री सेठजी घरी आले, सगळेजण जेवण करायला बसले. पहिला घास सेठजींनी घेतला आणि त्यांना मीठ लागलं. तेव्हाच त्यांनी मनात म्हटलं, अरे आपली सुरुवात सुरू झाली, इथनंच आता घरामध्ये वादविवाद सुरू होतील आणि नकारात्मकता. पण तरीही मी ह्या अन्नाचा अपमान करणार नाही. सेठजींनी चुपचाप खिचडी काढली आणि जाऊन झोपून गेले. मग सेठजींचे मुलं आले, ते पण जेवायला बसले. त्यांनी पहिला घास घेतला आणि त्यांच्या बायकांना विचारलं की पप्पांनी जेवण केलं का? ते म्हणाले हो, ते जेवले आणि झोपले. मग मुलांच्या लक्षात आलं की अरे आपल्या वडिलांनी जर याच्यावरती काही ऑब्जेक्शन घेतलं नाही तर आपण कुठनं घ्यायचं आहे. मग खाल्लं, त्यांनी पण ती खिचडी फिनिश केली. अशा प्रकारे घरामध्ये थोडा थोडा विनाश होताना दिसत होता. पण तरीही घरामधले एकमेकांना म्हणत नव्हते खिचडीत किती मीठ आहे ना, घरामध्ये असं का होत आहे, तर सगळे चूप होते. काही दिवसानंतर, पंधरा दिवसानंतर साक्षात लक्ष्मी येऊन सेठजींना बोलली की तू जिंकला, कारण तू चिडचिड नाही केली, तुझ्या घरातले सगळे तुमचा एकोपा आहे, प्रेम आहे, तुमच्या घरात जरी माझी अलक्ष्मी बहीण आली तरीही तुम्ही जिंकून दाखवलं. म्हणून मी नेहमी सांगत असते, घरामध्ये वाद नको. तुमच्या घरातलं अन्न कसंही बनव, मेड बनव या तुम्ही तुम्ही ते ग्रहण करा आणि म्हणा की ब खूप खूप धन्यवाद, हे अन्न मला मिळालं. तिथेच लक्ष्मीचा वास असतो. ही कथा आपल्याला कशी वाटली मला नक्की सांगा.